कधी नव्हे ते अंबेजोगाईच्या स्थानिक पातळीवर बर्दापूर ते लोखंडी सावरगाव या रस्त्याच्या केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी तत्वतः मान्यता दिल्यानंतर राजकारण थोडं जोरात सुरू झाल्याचं चित्र सोशल मीडियावर दिसत आहे, प्रत्यक्षात नाही. त्याचे झाले असे, लातूरहून लोखंडी सावरगावपर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो बर्दापूर फाट्यापर्यंत चार पदरी, मात्र त्यापुढे बर्दापूर ते लोखंडी सावरगावपर्यंत हा राष्ट्रीय महामार्ग दोन पदरी आहे. गेली 5 वर्षामध्ये अनेक नागरिकांचा या रस्त्यावरील अपघातात नाहक बळी गेला. यावेळी अनेक माध्यमातून यावर टीका टिप्पणी झाली. तत्कालीन खासदारांनी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे निवेदने दिली, मात्र कार्यकाळ संपेपर्यंत या रस्त्याच्या संदर्भात निकाल लागलाच नव्हता. त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारासाठी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी अंबेजोगाईत आले होते. त्यांची जाहीर सभा वंजारी वसतिगृहावर झाली होती. यावेळी त्यांनी तत्कालीन खासदार प्रीतमताई मुंडे तसेच आमदार नमिताताई मुंदडा या दोघांचाही संदर्भ देत, तुम्ही केज विधानसभा मतदारसंघामध्ये नमिताताई मुंदडा यांना निवडून द्या, मी तुमची मागणी पूर्ण करतो असे आश्वासित केले होते. त्या भाषणाचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मूळ प्रश्न असा आहे की अलीकडे या संदर्भात केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेतली. त्यांनी या रस्त्याच्या कामासाठी निधी मंजूर तत्वता केल्याचे मान्य केले. त्यानंतर आमदार नमिताताई मुंदडा यांच्या सोशल मीडियावरून या रस्त्याच्या कामाला मान्यता मिळाली. या संदर्भात जेव्हा प्रेस नोट आली त्यानंतर तातडीने बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांच्याही सोशल मीडियाच्या टीमने तातडीने बजरंग सोनवणे यांचा नितीन गडकरी यांच्यासोबत निवेदन देतानाचा फोटो व निवेदन करत या रस्त्याच्या मंजुरीसाठी खासदारांना यश आले अशा पद्धतीच्या दोन वेगवेगळ्या बातम्या सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत. मूळ प्रश्न असा आहे की एखाद्या चांगल्या कामाचे जेव्हा लोकप्रतिनिधी श्रेय घेतात तेव्हा या संदर्भात कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. मात्र सत्यता ही आहे की या भागाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी प्रयत्न केला आणि केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी अंबेजोगाईच्या सभेमध्ये शब्द दिला होता की तुम्ही माझ्या विनंतीला मान द्या, मी तुमच्या विनंतीला मान देतो. त्या पद्धतीने ह्या रस्त्याची मान्यता मिळाली असेच म्हणावं लागेल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा असो तसेच बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे असो, या दोन्हीही लोकप्रतिनिधींनी हा रस्ता आपल्यामुळे मंजूर झाला असा दावा कुठलीही पत्रकार परिषद न घेता किंवा घेऊन असा कुठलाही दावा केलेला नाही. फक्त ही सोशल मीडियाच्या टीमच्या माध्यमातून ज्या प्रेस नोट आहेत त्या माध्यमातून ही चर्चा होत आहे आणि त्यामुळे आता स्थानिकचं अलीकडचं अंबेजोगाईच्या राजकारणाचा जर विचार केला तर यामुळे या चर्चेला आणखीन हवा मिळत आहे. सोशल मीडियावर या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या दाव्याला खोडून बजरंग सोनवणे जे जिल्ह्याचे खासदार आहेत त्यांनीच हा प्रयत्न करून हे काम मंजूर करून आणले असा दावा केला जातोय. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, बजरंग सोनवणे हे खासदार आहेत, त्यांनी या संदर्भात दावा जरी केला असला तरी एक मूळ मुद्दा आहे, गेली अनेक वर्षापासून अंबेजोगाईपासून काही अंतरावर असणाऱ्या धायगुडा पिंपळा येथील TV centre पूर्वी मंजूर होते, चालू होते, मात्र ते नंतर बंद पडले. त्या ठिकाणी अंबेजोगाईचे आकाशवाणी केंद्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पार पडले, मात्र अजूनही त्यामध्ये कुठलाही तसूभरही बदल झालेला नाही. त्या ठिकाणी अंबेजोगाईच्या मेडिकल परिसरामध्ये असणाऱ्या दूरदर्शन केंद्राच्या इमारतीमध्ये असो किंवा पिंपळा धायगुडा येथील TV सेंटरच्या या परिसरामध्ये असो, तसूभरही बदल झालेला नाही. अशा जे फक्त हे अंबेजोगाईच नाही, रस्ताच नाही, तर लातूर, बीड आणि परभणी अशा तिन्ही जिल्ह्यासाठी उपयोगी असणारे हे आकाशवाणी केंद्र सुरू करण्यासाठी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अथक परिश्रम करून या संदर्भात मंजुरी आणावी, अंबेजोगाईचं आकाशवाणी केंद्र सुरू करावं अशी या अंबेजोगाई तालुक्यातील जनतेकडून मागणी होत आहे. दोन्हीही अलीकडे कुठलेच राजकीय लोकप्रतिनिधी नेते पत्रकार परिषद घेऊन दावा करत नाहीत. सोशल मीडियाच्या माध्यमानुसार आपापल्या कार्यकर्त्यामार्फत दावा करतात. मात्र प्रत्येक कोणी लोकप्रतिनिधी असो, खासदार असो किंवा आमदार असो, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली जी बाजू आहे ती पत्रकारासमोर मांडली पाहिजे. मात्र अलीकडे ती होताना दिसत नाही, ती झाली पाहिजे एवढे मात्र नक्की.